चला तर गाईज, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Menda Vlog. तर आम्ही आज जाणार आहे वासोटा जंगल ट्रेकसाठी. चला तर मंडळी, आम्ही निघत आहे वासोटा जंगल ट्रेकसाठी. तर आम्ही जाणार आहे बोटीने, जे की 1 घंट्याचा प्रवास होणार आहे आणि त्याच्यानंतर 1 घंट्याची ट्रेक होणार आहे. ही आमची गँग आहे गाईज. अजून बाकी लोक येतात ते पाठीमागून, जसे इथे येतील परत गाईज. तर अजून थोडे लोक राहिलेत, ते आले की आम्ही निघणार आहे. तर आमच्या व्हिडिओ सोबत बनून राहा.
अच्छा हुआ मैं अंधा हूँ, नहीं तो क्या क्या देखना पड़ता. ये देखो.
ये देखो, बोट जा रही है, मुझे नहीं दिख रही है.
पानी एक नंबर, लेकिन मुझे नहीं दिख रही. एक दो तीन है, उसका कलर ऑरेंज है.
नीचे कर ले, नीचे नीचे कर, दिख जाएगी.
हाँ, दिख गई, दिख गई. जरा मदत करेगा.
तर आता आपण वासोट्याच्या ट्रेककडे जाणार आहे. आता बोटिंग करून आपण किल्ल्याच्या पायथ्याला पोहोचू, तिथून मग ट्रेक चालू करू. तर सगळ्यात महत्वाची इन्स्ट्रक्शन पहिली, सिगरेट दारू नाही घ्यायचे, जाऊ पण नका.
तर मंडळी, आम्ही आता निघतोय बोटने वासोटा किल्ल्याच्या पायथ्याशी, जे की कोयना बॅकवॉटर्स ही एक 1.5 घंट्याची बोटिंग होणार आहे, बोटिंग राईड होणार आहे, जो आम्हाला डायरेक्टली वासोटा किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचवेल. कोयना बॅकवॉटर्स आणि त्याच्या आजूभोवतीला असलेलं हिरवळ, जी ग्रीनरी, त्याचं दृश्य तुम्हाला 2च मिनिटात दाखवत आहे. वेट करा आणि आमच्या व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर गाईज, आम्ही चाललोय वासोटा ट्रेकसाठी ट्रेक बनीज सोबत, जे की त्यांची हॉस्पिटॅलिटी, परत त्यांची जे मॅनेजमेंट आहे खूप सुंदर आहे. तर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. यांचं लिंक, डिस्क्रिप्शन सगळं तुम्हाला, नंबर वगैरे सगळं मी मेन्शन करतो. तर 1 2 3 let's go. चला काका, करा चालू, करा चालू करा. 1 2 3. ओके ओके, ये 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 ये. वा मा मोरया. चला तर काही मस्त अशी भन्नाट अशी कोयना बॅकवॉटर्स थ्रू बोटिंग होणार आहे. हे आमच्या ट्रेकचे लीडर आहेत वरती आणि ही पूर्ण टीम. गाईज, अक्षय भाई, तर फुल ऑन मस्ती होणार आहे. I am shout out द्या, बोला काहीतरी. <laughs>
हे काय आहे? हे किती सुंदर आहे सगळं म्हणजे.
एवढं सुंदर असा निसर्ग आहे. तर मित्रांनो, एक घंट्याच्या बोटिंग नंतर समोर किल्ला दिसतोय वरती. हे बघा, हा जो शिखर दिसतोय ना, हा किल्ला आहे. इकडे आता आम्हाला पायथ्याला उतरून चालत वरती जायचं आहे ट्रेक करत. Come on guys, yeah. अरे वाजवा टाळ्या.
पाण्याचं उद्घाटन.
तर गाईज, आता खरा खरा जंगल ट्रेक आता सुरू होतोय, वासोटा जंगल trek. Are you guys ready? Let's go. Okay, तर गाईज, तर ट्रेक झाली आहे सुरू, जी आहे वासोटा जंगल ट्रेक. तर बघू शकता किती घनदाट जंगल आहे. खूप सारे ग्रुप्स आलेत. I mean, Saturday संडेला येणं तर खूप मुश्किल आहे, कारण की ऑलमोस्ट 2 ते 3 हजार लोक इकडे आहेत आज. बट ठीक आहे, सगळे चिल आहेत, सगळे कूल आहेत. जय जय शिवाजी, जय महादेव महादेव. Let's go. शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना.
तर गाईज, वरती आल्यावरती जसं की सह्याद्रीच्या संपूर्ण गडावरती वरती आले की तुम्हाला मारुतीचं मंदिर भेटणं हे खूप साहजिक गोष्ट आहे. आणि आम्हाला इकडे मारुतीचं मंदिर मिळालं आहे. आम्ही दर्शन घेऊन पुढे निघणार आहे. तर हा ओढा क्रॉस करून आम्ही पुढे चाललो आहे. ट्रेकवाणी सांभाळून पुढे पुढे मारुतीचं मंदिर आहे. जय बजरंग बली.
अजगर अजगर.
नाही, मगर आहे रे, मगर आहे.
साप आहे रे.
लाकूड आहे रे, लाकूड आहे.
साप आहे. मगरीचा काय संबंध आहे?
मगर होती मगर. महादेव.
सरळ असा चढ आहे आता इथून चढायला. इथे खरी मजा येणार आहे चढायला. चला चला. किती आजी तुमचं?
60 माझा आहे.
आजी तुमचं 55?
75.
75. वयाच्या 75 वर्षी एवढी मोठी ट्रेक करताय.
वजन म्हटलं.
वजन नाही, वय 58.
वय 58, 57.
वयाच्या 58व्या वर्षी एवढी मोठी ट्रेक करताय. वा, तुम्हाला बघून बाकीचा युथ मोटिवेट होतोय. वासोटा फायनली पोहोचलोय वरती. थोडं अजून राहिलंय, पोचू लवकर, पोहोचू लवकरच. पण एक काय बोलतो त्याला, एक हिंट छोटीशी, ज्यांना खूप जास्त दमाचा त्रास आहे, परत श्वास घ्यायला त्रास होत असेल, तर त्यांनी हा ट्रेक मोस्टली ते टाळावाच, कारण की खूप जास्त चढण आहे. सहसा पार होईल असं इझी ट्रेक नाही आहे, बट मजा खूप जास्त येते. काय बोलतो भाई?
भाई खूप मजा.
हाउज जोश?
हाय.
Hi sir. <laughs>
या सगळ्यांनी या, फॅमिली सोबत या, पण आपल्या रिस्कवर या.
गाईज, पूर्ण 90 मिनिटाच्या ट्रेक नंतर हा व्ह्यू भेटतोय. वा, काय सुंदर आहे, सुंदर असं सह्याद्री. इथून आम्ही चालत आलोय. इकडे आमची बोट आहे, इथून चालत आलोय एवढ्यावरती. आणि हा व्ह्यू सह्याद्री.